हरिओम. अध्याय तिसरा, ओवी क्रमांक बत्तीस ते चव्वेचाळीस. श्री भगवान उवाच. लोकेस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया नघ. ज्ञानयोगेन सांख्यानां कर्मयोगेन योगिनाम्. श्रीकृष्ण म्हणाले, हे निष्पाप अर्जुना, मी या लोकामध्ये ज्ञानयोगाने सांख्यांचा आणि कर्मयोगाने कर्म करणाऱ्यांचा असे दोन मार्ग म्हणजे वर्तनक्रम पूर्वी सांगितले आहेत. या बोला अच्युतू म्हणतसे विस्मितू अर्जुना हा ध्वनितू अभिप्रावो. जे बुद्धियोगु सांगता सांख्यमत संस्था प्रगटिली स्वभावता प्रसंगे आम्ही. तो उद्देशु तू नेणसीची म्हणोनी क्षोभलासी वायाची. तरी आता जाण म्याची उक्त दोन्ही. अवधारी वीरश्रेष्ठा ये लोकी या दोन्ही निष्ठा मजची पासूनी प्रगटा अनादि सिद्धा. एकु ज्ञानयोगु म्हणिजे जो सांखी अनुष्ठिजे जेथ ओळखी सवे पाविजे तद्रूपता. एक कर्मयोगु जाण जेथ साधक जन निपुण होऊनिया निर्वाण पावती वेळे. हे मार्गु तरी दोनी परी एकवटती निदानी. जैसी सिद्ध साध्य भोजनी तृप्ती एकी.
का पूर्वापर सरिता भिन्ना दिसती पाहता, मग सिंधू मिळणी ऐक्यता पावती शेखी. तैसी दोनी ये मते सूचिती एका कारणाते, परी उपास्थिते योग्यते आधीन असे. देखे उत्प्लवना सरिसा पक्षी फळासी झोंबे जैसा, सांगे नरु केवी तैसा पावे वेगा. तो हळूहळू ढाळे ढाळे केतुकेनी एके वेळे, मार्गाचेनी बळे निश्चित ठाकी. तैसे देखपा विहंगम मते अधिष्ठूनि ज्ञानाते, सांख्य सद्य मोक्षाते आकळिती. येर योगिये कर्माधारे विहितेची निजाचारे, पूर्णता अवसरे पावते होती. अर्जुनाच्या या भाषणाने श्रीकृष्ण आश्चर्यचकित होऊन म्हणू लागले, अर्जुना, आम्ही तुला हा थोडक्यात अर्थ सांगितला, कारण की निष्काम कर्मयोग सांगत असताना प्रसंगाने सहजच आम्ही ज्ञान मार्गाची व्यवस्था ज्या हेतूने स्पष्ट केली तो आमच्या प्रतिपादनाचा हेतू तू जाणलाच नाहीस, म्हणून उगीच रागावलायस. तर आता ध्यानात ठेव की हे दोनही मार्ग मीच सांगितलेले आहेत. हे वीरश्रेष्ठा अर्जुना, ऐक, या लोकांमध्ये हे दोन्ही मार्ग माझ्यापासूनच प्रकट झालेले आहेत आणि ते मुळापासून तसेच चालत आलेले आहेत.
त्यापैकी एकाला ज्ञानयोग म्हणतात. त्याचं आचरण ज्ञानी लोक करतात आणि त्यात ओळखीबरोबर परमात्म स्वरूपाशी तन्मयता प्राप्त होते. दुसरा तो कर्मयोग समज, जिथे साधक लोक निष्णात होऊन परमगतीला पावतात, परंतु काही कालाने. हे मार्ग तर दोन आहेत, परंतु ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात. ज्याप्रमाणे तयार असलेल्या आणि तयार करायच्या अशा दोन्ही जेवणात सारखीच तृप्ती असते, किंवा पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून वाहणाऱ्या नद्या पाहिल्या तर वाहताना वेगळ्या दिसतात, मग समुद्रात मिळाल्या असता शेवटी एकच होतात. त्याप्रमाणे ज्ञानयोग आणि कर्मयोग हे मार्ग जरी दोन आहेत तरी ते एकाच साध्याला सुचवतात, परंतु त्यांचं आचरण करणं करणाऱ्याच्या योग्यतेवर अवलंबून आहे. हे पहा, ज्याप्रमाणे पक्षी उड्डाणाबरोबर फळाला बिलगतो, त्याप्रमाणे मनुष्याला त्या वेगाने ते फळ कसं प्राप्त करून घेता येईल सांग बरं. तो हलके हलके एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जात जात काही वेळाने त्या मार्गाच्या आधाराने त्या फळापर्यंत खात्रीने पोचतो. पहा, तसं वरील दृष्टांतातील पक्षाच्या मार्गाप्रमाणे ज्ञानमार्गाचा आश्रय करून ज्ञानी तत्क्षणीच मोक्ष आपल्या अधीन करून घेतात आणि दुसरे जे कर्मयोगी ते कर्मयोगाच्या आश्रयाने वेदात सांगितलेला आपला आचारच पाळून काही कालाने पूर्णतेस पोचतात. हरिओम.